हे माझं गाव आहे अ, शुक्लतीर्थ लिमगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आणि माझ्या पाठीमागे जे बघत आहात ते शुक्लेश्वर मंदिर आहे. आणि याच मंदिराच्या समोर आज मी बघितलं की तथागत गौतम बुद्धाची मूर्ती फार प्राचीन काळातली आहे. ती मूर्ती तुम्हाला मी दाखवतो, आपण त्या मूर्तीकडे जाऊ. ही आहे फार जुन्या काळातली तथागत गौतम बुद्धांची मूर्ती. अ, मला असं वाटतं की या मूर्तीकडे पाहून ही हजारो वर्षापूर्वी मूर्ती आहे जी जमिनी खोदल्यानंतर ती वर आली आहे. या मूर्तीला तुम्ही इकडून सगळीकडून बघू शकता, चारही बाजूने तथागत गौतम बुद्ध आहेत आणि फार जुने असल्यामुळे याचे अक्षरशः बरेच भाग तुटून पडलेले आहेत. बुद्धांचा चेहरा सुद्धा ठळक दिसत नाही, पण जे बुद्ध बसलेले आहेत याच्यावरून आपल्याला लक्षात येते की ही तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आहे. याहून एकच गोष्ट लक्षात येते की तुम्ही या देशातील लोकांनी देव शोधण्यासाठी कितीही जमिनी खोदल्या तरी या देशातील देव शोधण्यासाठी लोकांनी कितीही जमिनी खोदल्या तरी मनुवादाने गाडलेला इतिहास हा बौद्धमय भारताची साक्षी देत आला आहे आणि इथून पुढे ही साक्षी देत राहील. हाच भारताचा इतिहास आहे. भारतीय भूमी ही बौद्ध भूमी आहे, ही इतिहासाने वारंवार दाखवून दिलेली आहे. जय भीम, धन्यवाद.